आज एकीकडे मनोज जरांगे पाटील म्हणतात कार्यक्रम करू, तर त्यांनी धमकी दिल्या म्हणतात, पण एक कोणतरी ओबीसीचे नेते बबनराव तायवाडे ते तर सांगतात हातपाय तोडू. त्यांना काय म्हणायचं? एक मनोज जरांगे नुसतं आम्ही करेक्ट कार्यक्रम करू, करेक्ट कार्यक्रम करू, एक बोली भाषा आहे आमच्याकडे, तुमचा कार्यक्रम करतो असं म्हणतात. त्याला काय लागतं? त्याला काय कार्यक्रम करू म्हणजे काय गोळी मारू? अरे मनोज जरांगे एक साधा दोन पत्र्याच्या घरात राहणारा कार्यकर्ता आहे, जाऊन बघा त्याचं घर गळतं, टपटप गळतं, मातीचं घर आहे, फरशी सुद्धा त्याच्या घरामध्ये नाही, अशा घरात तो राहणारा कार्यकर्ता आहे. आणि अशा कार्यकर्त्याला मोठं धमकी या राज्यातल्या कॅबिनेट मंत्री देतात आणि एकीकडे बबनराव तायवाडे सारखे लोक हातपाय तोडण्याची भूमिका घेतात. मला वाटतं मराठा समाजाचा अंत काही लोक बघतायत. काल एक मुद्दा कोणीतरी मांडला समोरच्या सत्ताधारी पक्षाच्या मंडळींनी, आता प्रसाद लाड यांनीच मांडला की या सगळ्या समितीच्या कोणत्याच बैठका झालेल्या नाही. सभापती महोदय, माझ्याकडे मागच्या काळात झालेल्या बैठकांचा एक टेंटेटिव्ह माहिती आहे. महाविकास आघाडी सरकारच्या काळात किती बैठका झाल्या आणि आता किती बैठका झाल्या. महाविकास आघाडीच्या काळात तत्कालीन मुख्यमंत्र्यांनी 8 बैठका घेतल्या, उपमुख्यमंत्र्यांनी 5 बैठका घेतल्या. त्यावेळेसचे सार्वजनिक बांधकाम मंत्री जे या मराठा आरक्षण मंत्रिमंडळ उपसमितीचे अध्यक्ष होते यांनी 22 बैठका घेतल्या, मुख्य सचिवांनी 2 बैठका घेतल्या. आताच्या सरकारमध्ये मागच्या 1.5 वर्षात फक्त 10 बैठका झाल्या. माननीय मुख्यमंत्र्यांनी 4 बैठका घेतल्या आणि जे तंत्र शिक्षण मंत्री या समितीचे प्रमुख आहे यांनी 6 बैठका घेतल्या. मागच्या सरकारने 2.5 वर्षात 37 बैठका घेतल्या होत्या सभापती महोदय या सगळ्या विषयामध्ये. आणि म्हणून अशा पद्धतीनं बेछूट आरोप करायचे, सरकारला वेगवेगळ्या पद्धतीनं जुन्या सरकारला असो स्वतःची जबाबदारीपासून दूर लपायचं आणि या जुन्या सरकारवर बेछूट आरोप करायचे, अशा प्रकारची सभापती महोदय स्थिती आहे. सभापती महोदय, मागच्या काळातलं आंदोलन का उभं राहिलं याच्या जर इतिहासात आपण गेलो तर या सरकारने 18 एप्रिल 2023 ला मराठा आरक्षण समितीची उपसमितीची बैठक घेतली होती आणि या बैठकीमध्ये विदर्भ आणि मराठवाड्यातील कुणबी मराठा या मुद्द्याबाबत सर्व कागदपत्रे, पुरावे, तज्ज्ञ यांना एकत्र करून सर्व बाबी तपासण्याचं आश्वासन दिलं होतं. नव्हे, या बैठकीत ठरलं होतं 4 फेब्रुवारी 2023च्या. आणि मग 3 महिन्यांनी म्हणजे 29 मे 2023 पर्यंत या समितीची सभापती महोदय एकही बैठक झाली नाही. आणि मग या आंदोलनाला महोदय सुरुवात झालेली आहे. आंदोलन होत असताना अनेक मंत्री जात होते, गिरीशजी महाजन बऱ्याच वेळेस गेले, पण चंद्रकांत दादा पाटील या समितीचे अध्यक्ष कधी या आंदोलनाला भेट द्यायला गेलेले दिसलेले नाही, कधीच नाही. बाकीचे मंत्री गेले, परंतु या मराठा आरक्षण उपसमितीचे प्रमुख जे चंद्रकांत दादा आहेत हे कधीही या आंदोलनात करना भेटायला गेले नाही किंवा याविषयी भूमिका सुद्धा चंद्रकांत दादांनी कधीही मांडलेली नाही. अनेक मंत्री गेले, मग याच्यातले काही जणांनी तर काही भूमिका सुद्धा मांडली. मग विखे पाटील असतील, गिरीश महाजन असेल, दादा भुसे असेल, शंभूराज देसाई असेल, या सगळ्या लोकांनी भूमिका तर मांडल्या, परंतु या आरक्षणाच्या आंदोलनासंदर्भात सभापती महोदय कधीही कोणत्याही प्रकारच्या भेटीगाठी या लोकांनी घेतले नाही. सभापती महोदय, या सगळ्या गोष्टी होत असताना खऱ्या अर्थानं मराठवाड्यातील मराठा समाजातील जनतेचं हे हक्काचं आरक्षण आहे. ज्यावेळेस महाराष्ट्र निर्माण झाला, एक संयुक्त महाराष्ट्र निर्माण झाला, मराठवाडा हा काही 15 ऑगस्ट 1947 स्वतंत्र झाला नाही, तर हा 17 सप्टेंबर 1948 सभापती महोदय स्वतंत्र झालेला आहे. निजामाचं राज्य होतं, निजामाच्या राज्यामध्ये मराठा समाजालाच कुणबी म्हटलं जायचं आणि कुणबीला पूर्णपणे आरक्षण होतं. परंतु ज्यानंतर महाराष्ट्रामध्ये हे संयुक्त महाराष्ट्र ज्यावेळेस झाला त्यावेळेस मला असं वाटतं हे मराठ्यांचं आरक्षण काढलं गेलं आणि ते पुन्हा एकदा द्यावं हीच मागणी आताच्या घडीला मराठा समाज मोठ्या प्रमाणावर करतोय. सभापती महोदय, याच्या सगळ्या इतिहासात गेलो <clears throat> तर मराठ्यांचं हे हक्काचं आरक्षण आहे. 1923ला मराठ्यांचं कुणबी म्हणून आरक्षण होतं. काकासाहेब कालेलकर आयोगाने जो अहवाल सादर केला त्यामध्ये सुद्धा मराठ्याला ओबीसीत समावेश केला होता. याच्या 1960ला जे 1 मे 1960ला संयुक्त महाराष्ट्र झाला त्यावेळेस याच्यात समावेश होण्याची आवश्यकता होती. आजही आंध्र प्रदेशमध्ये, तेलंगणामध्ये मराठा समाज हा ओबीसी मध्ये, कारण हा भाग हा आधीच आंध्राचा भाग होता, म्हणजे हैदराबाद संस्थांचा भाग होता सभापती महोदय. आणि म्हणून पुन्हा एकदा जी शिंदे समिती निर्माण झालेली, या सरकारने शिंदे समिती निर्माण केली, चांगल्या पद्धतीनं काम करण्याचा प्रयत्न निश्चित करतात, परंतु या राज्याचे कॅबिनेट मंत्री या समितीवरच आक्षेप घेत आहेत. सभापती महोदय, कुणबीच्या या सगळ्या पद्धतीनं नवीन नोंदी होत्यात, या रद्द करा अशा प्रकारची भूमिका करतात. कुणबीच्या नोंदी झाल्या नाही पाहिजे अशा प्रकारची भूमिका राज्याचे कॅबिनेट मंत्री करतात. आणि मला असं वाटतं याच्याविषयी माननीय मुख्यमंत्री असेल, उपमुख्यमंत्री असेल, या भूमिकेवर कोणत्याही प्रकारे आपल्या भूमिका मांडत नाही, उलट मूग गिळून गप्प बसतात अशा प्रकारची स्थिती सभापती महोदय या सगळ्या विषयामध्ये. आणि म्हणून या सगळ्या इतिहास जर बघत गेला की आज मराठा समाज खऱ्या अर्थानं या सगळ्या याच्यामध्ये अतिशय याची आर्थिक स्थिती अतिशय खराब आहे सभापती महोदय. आज या सगळ्या मराठा समाजाची स्थिती जर बघितली, आत्महत्या केलेल्या शिक्षक जे शेतकरी आहे, सकाळी एक आपण एक आकडेवारी सादर केली, 2500 शेतकऱ्यांनी मागच्या 1 जानेवारी पासून आतापर्यंत आत्महत्या केली सभापती महोदय. या सगळ्या याच्यामध्ये मराठा समाजाचे 80% शेतकरी या सगळ्या याच्यामध्ये आत्महत्या केलेल्यामध्ये. आणि म्हणून शेतकरी असेल, सर्वसामान्य मराठा समाजाची आजची स्थिती अतिशय खऱ्या अर्थानं दयनीय आहे. मोठ्या प्रमाणावर मराठा समाज शेती करतोय, आज उद्योगधंद्यामध्ये मराठा समाज येऊ पाहतोय, परंतु या ठिकाणी आरक्षण आहे. शिक्षणामध्ये मराठा समाजात जाऊ पाहतोय, या ठिकाणी आरक्षण आहे. आणि म्हणून अशा स्थितीमध्ये मराठा समाजामध्ये एक अस्वस्थता निर्माण झालेली आहे. आणि या अस्वस्थता ठिकठिकाणी हजारो लोक, लाखो लोक मनोज जरांगे पाटलाच्या नेतृत्वाखाली एकत्र होत असताना शेकडो मराठा समाजाच्या तरुणांनी आत्महत्येचं पाऊल उचललेले सभापती महोदय.
मागच्या सरकारने आत्महत्या केलेल्या, बलिदान केलेल्या या मराठा समाजातील तरुणांना, काही समाजातील तरुणांना नोकऱ्या दिल्या एसटी मध्ये, काहींना 10 लाख रुपये मदत देण्याचा प्रयत्न केला. आज सुद्धा आजपर्यंत 39 तरुणांनी आत्महत्या केलेल्या आहे मराठा समाजाच्या आरक्षणासाठी. आणि अशा पद्धतीने 39 तरुणांनी बलिदान केलेलं असताना अशा बलिदानाची खिल्ली उडवली जाते. आज हे बलिदान होत असताना या राज्याच्या मंत्रिमंडळातले काही लोक या बलिदानाची खिल्ली उडवतात. आज शेतकऱ्यांची आत्महत्या होत असताना मराठा समाजातील शेतकरी मोठ्या प्रमाणात आत्महत्या करत असताना त्याची सुद्धा खिल्ली उडवली जाते. सभापती महोदय, या सगळ्या विषयात इतिहासात जात असताना जर नीट खोल्यात जर गेलं तर नारायण राणेच्या समितीनं काय म्हटलं होतं आणि आज नारायण राणे काय म्हणतात, त्यावेळेस त्यांच्या समितीनं काय म्हटलेलं आहे त्याचा जर अभ्यास केला तर आज नेमकं त्याच्या विरोधात ते बोलतायत. आणि म्हणून अशा पद्धतीनं ज्या ज्या ठिकाणी वेगवेगळ्या पद्धतीनं समाजाची भूमिका न घेता एक राजकीय भूमिका या ठिकाणी सभापती महोदय घेतली जाते. आज एकीकडे मनोज जरांगे पाटील म्हणतात कार्यक्रम करू तर त्यांनी धमकी दिल्या म्हणतात, पण एक कोणतरी ओबीसीचे नेते बबनराव तायवाडे ते तर सांगतात हातपाय तोडू. त्यांना काय म्हणायचं? जर बबनराव तायवाडे सारखे कोण नेते ते सांगतात हातपाय तोडू, कोणाचे हातपाय तोडू? मराठा समाज एक लढाऊ समाज आहे. 58 मोर्चे झाले सभापती महोदय, देशात नव्हे परदेशात सुद्धा मोर्चे झाले. मराठा समाजाला संघर्ष करायचा असता, हिंसेचं पाऊल उचलायचे असती तर या 58 मोर्चापैकी एखाद्या मोर्चात तरी असं हिंसक पाऊल उचललं गेलं असतं. परंतु मराठा समाज हिंसक नाही, पण ज्यावेळेस कोणी अंगावर येईल तर त्याला सोडणार नाही, ही सुद्धा मराठा समाजाची स्थिती आहे. आणि म्हणून कोण ओबीसी नेते बबनराव तायवाडे सारखे जर हातपाय तोडण्याची भूमिका घेत असतील तर मला वाटतं त्याच्याकडे सुद्धा सरकारने बघितलं पाहिजे. एक मनोज जरांगे नुसतं आम्ही करेक्ट कार्यक्रम करू, करेक्ट कार्यक्रम करू, एक बोली भाषा आमच्याकडे, तुमचा कार्यक्रम करतो असं म्हणतात. त्याला काय लागतं? त्याला काय कार्यक्रम करू म्हणजे काय गोळी मारू? अरे मनोज जरांगे एक साधा 2 पत्र्याच्या घरात राहणारा कार्यकर्ता आहे, जाऊन बघा त्याचं घर गळतं, टपटप गळतं, मातीचं घर आहे, फरशी सुद्धा त्याच्या घरामध्ये नाही, अशा घरात तो राहणारा कार्यकर्ता आहे. आणि अशा कार्यकर्त्याला वाटतं धमकी या राज्यातल्या कॅबिनेट मंत्री देतात आणि एकीकडे बबनराव तायवाडे सारखे लोक हातपाय तोडण्याची भूमिका घेतात. मला वाटतं मराठा समाजाचा अंत काही लोक बघतायत. आणि म्हणून या सगळ्या स्थितीमध्ये मराठा समाजाला आरक्षण देत असताना खऱ्या अर्थानं केंद्रानं या आरक्षणाची मर्यादा 50% पर्यंत नेण्याची आवश्यकता आहे. याच्याविषयी कोणीच बोलत नाही. खरं तर संसदेमध्ये दिल्लीमध्ये एक फक्त प्रशासकीय अधिकाराचा मुद्दा आला, सुप्रीम कोर्टाने एक निकाल दिला, तर केंद्राने लोकसभेत राज्यसभेत कायदा केला, 2 महिन्यात नवीन कायदा केला, अंमलबजावणी सुरू केली. आज जर मराठा समाजाला आरक्षण द्यायचं तर 50%ची मर्यादा वाढवावी लागेल आणि याच्यासाठी संसदेला कायदा करावा लागेल. परंतु राज्य सरकारला विनंती करेल, आवाहन करेल की याविषयी भूमिका घेतली पाहिजे. याविषयी भूमिका मराठा आरक्षणामध्ये जर घ्यायची असेल तर लोकसभेमध्ये 50% आरक्षण वाढवण्याची भूमिका घ्यावी लागेल. सभापती महोदय, ओबीसीचं कोणतंही एक टक्काही कमी नाही झालं पाहिजे, त्याच्यातून दिलं पाहिजे. ही भूमिका कोणाची असायचं काही कारण नाही, परंतु याला आरक्षणाची मर्यादा ओढवण्याची आवश्यकता आहे. आज कुणबी प्रमाणपत्र देत आहे का नवीन आहे का? कुणबी प्रमाणपत्र नॅचरल मिळतं, आधीपासून मिळतं कुणबी प्रमाणपत्र, आता त्याचा गवगवा झाला. पण कुणबी प्रमाणपत्र वंशावळीनुसार आधीपासून 5 नातेवाईकाचे जर कुणबी प्रमाणपत्र मिळाले असले तर त्याला कुणबीचं प्रमाणपत्र मिळतं. मी मान्य मुख्यमंत्र्यांना एक विनंती करेल, मान्य मुख्यमंत्री महोदय, <clears throat> माननीय मुख्यमंत्री महोदय, <clears throat> माझी याच्यात एक विनंती राहील की याच्यामध्ये खऱ्या अर्थानं आईच्या म्हणजे मातेच्या घरचे सुद्धा पुरावे गृहीत धरले पाहिजे. इंटरकास्ट मॅरेज नसताना काही जण नाते गोते, आमच्या मराठवाड्यातले नाते गोते धुळ्याशी आहे, चाळीसगावशी, बुलढाण्याशी. जर बुलढाण्याची मुलगी ओबीसी असेल, धुळ्याची मुलगी ओबीसी असेल, चाळीसगावची मुलगी ओबीसी असेल, जळगावची मुलगी ओबीसी असेल आणि मराठवाड्यातला व्यक्ती जर मराठा असेल, नात्यात असेल, गोत्यात असेल आम्ही, तर त्या आईचं नातं सुद्धा ओबीसी सर्टिफिकेट द्यायला मला असं वाटतं गृहीत धरता येईल, अशा प्रकारची मागणी मी आपल्याला करतो. मान्य मुख्यमंत्री, होऊ शकतं. मी म्हणत नाही इंटरकास्ट मॅरेज मधलं करा, पण नात्या गोत्यातलं करायला काहीच हरकत नाही, असं होऊ शकतं. कारण रोटी बेटी बेटी व्यवहार कुणबी आणि मराठा आहेच आहे. मी सांगतो, आमच्या संभाजीनगरमध्ये खाली घाटाच्या खाली चाळीसगावला गेलं मुख्यमंत्री महोदय, खाली चाळीसगावच्या घाटात जळगावला गेलं, अजिंठ्याला गेलं की तिकडचे सगळे लोक ओबीसी आहे. आमच्या आत्या असतील, आमच्या बहिणी असतील, तिकडे गेले त्या ओबीसी प्रमाणपत्र आहे त्यांच्या मुलाला, आणि आम्हाला इकडे मराठ्याचं प्रमाणपत्र आहे. आणि म्हणून मला असं वाटतं हे सगळं करताना त्याचा सुद्धा विचार, कारण फक्त वडिलांच्या कास्टचा विचार होत असतो, आईच्या सुद्धा जातीचा विचार. मी इंटरकास्ट केल्याविषयी मुळीच बोलत नाही, जे नात्यात आहे त्यांच्याविषयी बोलतो. आता गिरीश महाजनांकडची एखादी मुलगी आमच्या संभाजीनगरला केली तर ती ओबीसी तिकडं आहे का नाही महाजन साहेब? आणि मग असं जर नात्यात व्यवहार, बेटी व्यवहार होत असेल तर मला वाटतं त्याचा सुद्धा विचार मुख्यमंत्री महोदय करता येऊ शकतो, आपण ते कराल असं मला वाटतं. आणि म्हणून हा मराठा आरक्षणाचा मुद्दा होत असताना ज्या पद्धतीनं सरकारमधले मंत्री वेगवेगळ्या भूमिका घेतात, सरकारमधले मंत्री ज्या पद्धतीनं मराठा समाजाला वेगळ्या पद्धतीने टार्गेट करण्याचा प्रयत्न करतात, मी मुख्यमंत्र्याला आवाहन करेल अशा मंत्र्यांना थांबवा, अशा मंत्र्यांना थांबवलं पाहिजे. मंत्रिमंडळाचा निर्णय मान्य नाही तर मंत्रिमंडळातून त्यांना बाहेरचा रस्ता दाखवला पाहिजे. परंतु मराठा समाजाला आरक्षण देत असताना मला असं वाटतं मराठा आणि ओबीसी गुन्ह्या गोविंदांना गावागावात राहतात. आताच्या घडीला हे वातावरण खराब करण्याचा प्रयत्न गावागावात होतोय. मराठा समाज प्रत्येक गावातला एक कुठं एक समाज, एक नेतृत्व करणारा समाज आहे. या मराठाच्या समाजाच्या बरोबर सगळे समाज गुन्ह्या गोविंदांना राहत आलेले आहे. पण आताच्या घडीला अशा पद्धतीनं समाजात दरी निर्माण करण्याचा प्रयत्न काही लोक करतायत.
मराठा असतील, धनगर असतील, वंजारी असतील, बंजारा असतील, माळी असतील, साळी असतील, कोळी असतील, सुतार असतील, लोहार असतील, हे सगळे लोक एकत्र गावामध्ये एक बारा बलितेदार ज्याला म्हणता येईल एकत्र राहतात. पण तो आताच्या घडीला सरकारमधले काही लोक जाणीवपूर्वक हे वातावरण खराब करण्याचा प्रयत्न सभापती महोदय करतायत. आणि म्हणून येणाऱ्या काळामध्ये हे आरक्षण देताना एक क्रांतिकारक पावलं आपल्याला उचलावं लागतील. खऱ्या अर्थानं मराठा समाजाला आरक्षण देत असताना ओबीसीना न्याय मिळाला पाहिजे. धनगर समाजाच्या मागण्याचा सुद्धा विचार होत असताना नुसत्या घोषणा झालेल्या. धनगर समाजाला आरक्षण पहिल्या कॅबिनेटमध्ये देऊ सांगितलेलं आहे. धनगर समाजाला घरकुल देण्याची घोषणा, 10,000 लोकांना घरं देण्याची घोषणा झालेली आहे. आता त्या कोणत्या तरी एका सदस्याने सांगितलं तांड्या वस्तीला रस्ते झाले, धनगर वस्ती कुठे झाले, कुठं बजेट आहे, कुठं बजेट आहे त्याला? आणि म्हणून फक्त घोषणा करायच्या ओबीसीसाठी, परंतु प्रत्यक्षात घोषणा कुठेही मिळायच्या नाही. अशा पद्धतीने धनगर समाजाला सुद्धा अतिशय आर्थिक स्थिती धनगर समाजाची गावगाव जर बघितलं, मेंढ्या घेऊन फिरतात, उन्हात फिरतात, पावसात फिरतात, झाडाखाली राहतात, साधी कोणा खोपडी सुद्धा लावता येत नाही, अशा प्रकारची धनगर समाजाची स्थिती आहे. आणि मग यांच्या मागण्या, मी म्हणेल आरक्षणाचं जे व्हायचं ते, पण प्राथमिक मागण्या तर करा. घरकुल 10,000 द्यायचे या सरकारने घोषणा केली, द्या. जिथं धनगराच्या वस्त्या तिथं रस्ते द्या. कुठे रस्ते? आड रानात डोंगरावर इकडं कोडा कपारीत राहतात पुऱ्या रक्षे, तांड्यावर कुठे रस्ते आहेत? आणि म्हणून या योजना नुसत्या सरकारने जाहीर केलेल्या योजना आहे, पण या योजनेची अंमलबजावणी सुद्धा होण्याची आवश्यकता आहे. तांडा वस्ती नावाची सरकारची योजना आहे. काय तांडा वस्तीला एका मतदारसंघात 5 लाख 10 लाख रुपये सुद्धा मिळत नाही, अशा प्रकारची सरकारची स्थिती आहे. आणि म्हणून नुसत्या घोषणा करायच्या, प्रत्यक्षात काही द्यायचं नाही, मराठ्यांना काही द्यायचं नाही, ओबीसीला काही द्यायचं नाही, हे दोन सगळे एकमेकामध्ये झुंजवायचे आणि स्वतःचं राजकारण करायचं, अशा प्रकारचं काम सरकारमधले काही लोक करतायत, अशा प्रकारचा एक जनतेच्या मनात समज झाला आहे. म्हणून येणाऱ्या काळामध्ये मराठा समाजासाठी एक क्रांतिकारक पावलं उचलत असताना हा महाराष्ट्र गुन्ह्या गोविंदानं कसा राहील याच्यासाठी सुद्धा आपण सगळ्यांनी मिळून प्रयत्न करावे, अशा प्रकारची विनंती आवाहन करतो आणि थांबतो. धन्यवाद.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.